आणि राज्य सरकारचा वाघनखांच्या माहितीचा व्हिडिओ समोर आलाय, मात्र हा व्हिडिओ वादात आहे. व्हिडिओमध्ये पाकव्याप्त काश्मीर पाकिस्तानच्या नकाशात दाखवण्यात आल्याचं दिसतंय, तर अक्साई चीनचा भाग चीनमध्ये दाखवण्यात आलाय. सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार यांनी हा व्हिडिओ एक्स पोस्ट केलाय. काश्मीरचा चुकीचा नकाशा वापरल्यामुळे सरकारवर टीकास्त्र डागलं जात आहे. आणि आमचे प्रतिनिधी ओम देशमुख या संदर्भात आपल्याला अपडेट देत आहेत. ओम, Vagh Nakh येत होती त्यावेळेला त्याच्याबद्दल वाद झाला, आता या संदर्भातला सरकारचा जो व्हिडिओ आहे त्यावरनं वाद होतोय.
नम्रता, अगदी बरोबर आहे. सातत्याने गेल्या अनेक वर्षांपासून अखंड भारत किंवा पाकव्याप्त काश्मीर असेल किंवा सगळ्याच संदर्भामध्ये सातत्याने आग्रही भूमिका मांडणाऱ्या भाजप महायुतीच्या सरकारच्या वतीनं आज जो काही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या कार्यक्रमामध्ये एक व्हिडिओ प्रकाशित करण्यात आला आणि या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही सांगितलं की पाकव्याप्त काश्मीर हा भाग जो आहे तो विवादितपणे दाखवण्यात आलाय.
हम्म हम्म
त्यासोबत सियाचीनच्या संदर्भामध्ये सुद्धा अशाच प्रकारची काही तो काही दृश्य आहेत ती दाखवण्यात आली. त्यामुळे कुठेतरी या कार्यक्रमाच्या नंतर आता वाद निर्माण होतोय.
हम्म
नेमकं सरकारचं या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं म्हणणं काय, भूमिका काय हे जाणून घेणं देखील आता तितकंच महत्त्वाचं बनलंय, कारण इतक्या महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये अशा प्रकारची गंभीर चूक होणं ही निश्चित स्वरूपात खूप मोठी बाब आहे.
होय, खरंय.
संबंधित विभागाचे मंत्री सुधीर मुनगंटीवार ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं त्यांची सुद्धा प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भात खूप महत्त्वाची असणार आहे.
हम्म
ते नेमकं काय म्हणतायत, कशामुळे ही सगळ्या अशा प्रकारची चूक झाली, हा प्रकार चुकीनं झालाय की जाणीवपूर्वक झालाय याबद्दल सुद्धा आता चर्चा सातत्याने सुरू झाली.
होय, बर, अगदीच अगदीच.
टीका सुद्धा विरोधकांकडून या सगळ्या संदर्भात आता व्हायला सुरुवात झाली.
ओम, तुला मी थोडंसं थांबवते कारण आपल्यासोबत अनिल परब आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे.
त्यामुळे कुठेतरी
अनिल परबजी, आपण हा नकाशा बघितलाय का आणि यावर आपली पहिली प्रतिक्रिया?
माझी हीच प्रतिक्रिया आहे की भारतीय जनता पक्ष फक्त एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा नेहमी प्रयत्न करते, परंतु प्रत्यक्षात काही करत नाही.
हम्म
आज फक्त काश्मीर घेण्याची तर भूमिका वारंवार गर्जना तर करतायत, पण नकाशावर तरी अजून घ्या, नंतर प्रत्यक्षात केव्हा घ्याल तेव्हा घ्याल, पण किमान नकाशा वरती तरी घेण्याची हिंमत दाखवा.
हम्म
ही देखील नकाशावरती पाक फक्त काश्मीर आपला भाग आहे हे दाखवण्याची हिंमत करत नाहीयेत.
हम्म
चीनचा प्रदेश आपल्यामध्ये आहे हे दाखवण्याची हिंमत करत नाहीयेत.
हो
एक तर वाघनखांच्या बाबतीमध्ये सुरुवातीपासूनच वादग्रस्त आहे. इतिहासतज्ञ इंद्रजित सावंतांनी त्या बाबतीत प्रश्न उपस्थित केले आहेत, त्याचे खुलासे अजून काही झालेले नाहीयेत.
हम्म
केवळ डंका पिटायचा आणि प्रसिद्धी घ्यायची हे त्यांचं काम आहे.
हम्म बर, आपण यावर काही आक्षेप नोंदवणार आहात का? अधिकृत आक्षेप नोंदवणार आहात आपल्या पक्षाकडून? कारण आपल्या पक्षाची भूमिका कायम स्पष्ट आहे काश्मीरच्या बाबतीत, कारवाईची मागणी करताय का?
हे आक्षेप वगैरे नोंदवून आमच्या पक्षाची भूमिका मी मांडलेली आहे, परंतु यांच्यावरती आक्षेप नोंदवून काही फायदा नाही. त्याचं कारण असं आहे की हे सरकार मुक आणि बहिरं आहे, यांना कुठलीही गोष्ट ऐकू येत नाहीये आणि हे कुठल्याही गोष्टीवरती कुठलीही प्रतिक्रिया देत नाहीये. आरोप केले तर त्या आरोपाला ते लोक लक्ष देत नाहीत.
हम्म.
त्यांचं असं बहुमतातलं सरकार असं त्यांना वाटतं, त्यामुळे कोणाची जास्त घेत नाही.
हम्म.
ठीक आहे, थोडेच दिवस राहिले निवडणुकीला, बघूया.
अनिल परबजी, धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आणि काँग्रेसचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेत अतुल लोंढे. अतुल लोंढेजी, आपण हा नकाशा बघितलाय का आणि याबाबत काँग्रेसची भूमिका काय आहे?
मी नकाशा बघितला नाही, पण आपल्यामधून जी माहिती मिळत आहे त्या माहितीनुसार असं दिसतं की अखंड भारताची गोष्ट करणारे सियाचीन चायनामध्ये आणि पीओके जे आहे ते पाकिस्तानमध्ये दाखवून त्यांनी देशद्रोह केलेला आहे.
हम्म.
त्यांना ही कल्पना असायला पाहिजे की आजही आपण जम्मू काश्मीरच्या विधानसभेची स्ट्रेंथ एकशे पंचवीस धरतो, सत्याऐंशी जरी लढत असलो आणि बाकी आपण लढू शकत नसलो तरी पण आपण आपला दावा जो आहे तो संपूर्ण काश्मीरवर आहे.
हो.
आणि काश्मीरच्या संदर्भात कुठला प्रश्न जर उरलेला असेल तर एकोणीसशे पंच्याण्णव साली नरसिंहराव यांनी लाल किल्ल्यावरनं सांगितलं होतं की कुठला प्रश्न जर उरला असेल तर तो फक्त पाकव्याप्त काश्मीर भारतामध्ये पुन्हा सामील करून घेणे हाच जोडाच प्रश्न उरलाय असं असं म्हटलेलं होतं.
हम्म. हम्म.
ती भूमिका काँग्रेसची राहिलेली आहे, देशाची भूमिका आहे, देशाचे प्रधानमंत्री बोलत होते.
हम्म. हम्म.
पण अशा पद्धतीने एक मंत्री स्वतः संविधानिक पदावर असताना अशा पद्धतीचा नकाशा येणं हे अतिशय चुकीचं आहे.
हम्म.
याला रेकग्निशन मानून आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली केस कमजोर होऊ शकते. हे मंत्र्यांना कळू नये हे फार दुर्दैवी आणि गंभीर आहे. देशाच्या एकात्मता संदर्भात हे अतिशय धोकेदायक आहे. त्यांनी हे धोके न होता
अतुल लोंढेजी, काँग्रेस या बाबतीत काही आक्षेप नोंदवणार आहे का, अधिकृत नोंदवणार आहे का आणि कारवाईची मागणी करणार आहे का?
मी जे बोलतोय ते अधिकृतच आहे. त्यांनी स्वतःच नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे.
बर.
भारत माता म्हणतो आपण आपल्या देशाला, आणि त्याच्या संदर्भामध्ये असं असं काही करणे हे अतिशय चुकीचं आहे आणि अनएक्सेप्टेबल आहे. त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे इमिजिएट, जर त्यांना काही असेल आपल्या देशाबद्दल, आपल्या भारत मातेबद्दल तर.
अतुल लोंढेजी, धन्यवाद आपण Pudhari Newsला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
याचे याचे याचे.
तर या नकाशावरनं आता नवा वाद निर्माण झालेला आहे. आधीच Vagh Nakh ही खरोखर जो दावा केला जातोय त्या काळातली आहेत का हा प्रश्न उपस्थित करत वाद निर्माण करण्यात आलेला होता. आणि आता या वाघनखांचा जो अधिकृत व्हिडिओ सरकारकडून एक्स पोस्ट सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय त्यामध्ये भारताचा जो नकाशा दाखवलाय त्यावरून वाद निर्माण झालाय. आपण ओमकडे जाऊया. ओम, सरकारच्या कुठल्या अधिकाऱ्याशी किंवा मंत्र्याशी, प्रतिनिधीशी या संदर्भात चर्चा झाली आहे का? हा नेमका नकाशाचा ओरिजिन काय आहे, कुठून आलाय हे?
नम्रता, जसं तुम्ही सांगितलं की मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हा व्हिडिओ ट्विट केला, त्यामुळे अर्थातच पूर्ण खबरदारीने आणि पूर्ण व्हेरिफिकेशन करण्या केल्यानंतरच हा व्हिडिओ ट्विट करण्यात आला. त्यामुळे ही जी चूक आहे, जी गंभीर चूक आहे खऱ्या अर्थानं, कारण पाकव्याप्त काश्मीर जो भारतामध्ये आहे, जो पाक पाकिस्तानने ऑक्युपाय केला होता, वादग्रस्त जो भाग आहे तो थेट पाकिस्तानमध्ये दाखवणं इतकंच नाही तर जो सियाचीनचा भाग आहे ज्यावरून भारताने संबंधित देशामध्ये सातत्यानं चकमकी होतात किंवा बॉर्डरवरती या सगळ्या संदर्भात सातत्यानं दोन देशाचे लष्कर सामोरं येतं, त्या भागासंदर्भामध्ये इतक्या निष्काळजीपणे जर अशा प्रकारे ट्विट केलं जात असेल, तो नकाशाचा दाखवला जात असेल, डॉटेड पोर्शनने तो भाग भारतापासून वेगळा आहे अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न कुठेतरी या सगळ्या संदर्भात झालाय.
हम्म. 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 हम्म.
जसं मी पूर्वी म्हटलं की सातत्यानं मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची या सगळ्या संदर्भात नेमकी प्रतिक्रिया काय हे जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. जेव्हा सुधीर मुनगंटीवार आपल्याशी बातचीत करतील तेव्हा निश्चित स्वरूपात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली जाईल. मात्र या सगळ्या गंभीर प्रकाराला जबाबदार कोण आणि संबंधित व्यक्तीवर, ज्या व्यक्तीच्या दुर्लक्षामुळे किंवा निष्काळजीपणामुळे हा सगळा प्रकार घडलाय त्यावर सरकार काही कारवाई
हम्म. बरं, ठीक आहे. हा सगळा प्रकार झालेला आहे, त्यावर आता काय कारवाई होते हे सरकारकडनं आपल्याला बघायला लागेल. ओम, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.